जय भीम, जय शिवराय मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, कारण या व्हिडिओमध्ये मी बांधकाम कामगार योजनेची बरीचशी माहिती सांगितलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते मी सांगितलेलं आहे. पण त्या डॉक्युमेंटमध्ये सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. पण हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र तुम्हाला कोणाकडून भेटेल, तर हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामसेवक आणि तुमच्या ठेकेदाराकडून भेटेल. म्हणजे तुम्ही ज्या ठेकेदाराच्या हाताखाली कामगार म्हणून आहात त्या ठेकेदाराकडे तुम्हाला हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र भेटेल. या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रामध्ये सर्वात प्रथम आहे जावक क्रमांक, हे तुम्हाला ठेकेदार किंवा ग्रामसेवक स्वतः देईल. यानंतर ठेकेदाराचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. यानंतर आहे त्याच्या आस्थापनाचे नाव, म्हणजेच इस्टॅब्लिशमेंटचं नाव असतं ते इथे तुम्हाला टाकून द्यायचं आहे. यानंतर आहे नोंदणी क्रमांक, म्हणजेच हे सर्व तुम्हाला तो स्वतः टाकून देईल. याच्यानंतर ज्या विभागामार्फत नोंदणी प्रमाणपत्र जारी केले आहे त्या विभागाचं नाव, त्या विभागाचं नाव आहे M B O C W. ठीक आहे. याच्यानंतर ठेकेदाराचा पत्ता, त्यानंतर गाव येईल, त्यानंतर तालुका, नंतर जिल्हा, त्यानंतर इथे येईल तुमचा पिनकोड आणि ठेकेदाराचं इथे मोबाईल नंबर येणार, हे लक्षात ठेवा. यानंतर आहे कामगाराचा तपशील, म्हणजेच बांधकाम कामगार म्हणून तुमची नोंदणी करायची आहे तर त्याचा तपशील इथे भेटेल तुम्हाला. तुमचे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची आहे तर ज्या कामगाराचं करायचं आहे नोंदणी त्या बांधकाम कामगाराची माहिती किंवा नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्याचे वय, त्यानंतर कामगाराचा पत्ता इथे तुम्हाला टाकायचा आहे. नंतर कामगाराचं गाव हे आधार कार्डनुसार तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर त्याचा तालुका, जिल्हा आणि पिनकोड. त्यानंतर इथे एक तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर एका बांधकाम कामगारासाठी एकच मोबाईल नंबर वापरला जातो. त्यानंतर कामगाराचे स्वरूप, तुमचं कामगाराचं स्वरूप कोणते असू शकतं. त्यानंतर कामावरती केव्हापासून आहे त्याचा दिनांक, यानंतर त्याचा कामावरचा शेवटचा दिनांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर कामाचे दिवस एकूण कमीत कमी नव्वद दिवस असलेच पाहिजे. त्यानंतर तो कुठे काम करत होता त्याचा पत्ता इथे त्या गाव गावाचं नाव येईल. ठीक आहे. त्यानंतर गावाचं नाव जिथे काम करत होता त्याचा तालुका, जिल्हा, पिनकोड आणि ज्या दिवशी तो कामावर जॉईन झाला ती दिनांक म्हणजेच इथली दिनांक इथे येईल. ठीक आहे. त्यानंतर कामगाराचे वेतन, ते वेतन किती आहे ते टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला इथं सर्वात महत्त्वाचं आहे इथं ठेकेदाराची सही शिक्का घेणे.
तर अशा प्रकारे हे बांधकाम कामगाराचं नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट होतं. तुम्हाला हे जर सर्टिफिकेट पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा आणि जर तुम्हाला बांधकाम कामगार योजनेची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करा. जर तुमची बांधकाम कामगार योजनेची नोंदणी झाली असेल तर तुम्ही ही प्लेलिस्ट चेक करा, कारण या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला नोंदणीनंतर सुद्धा कसा फायदा घेता येतो आणि कोणता फायदा घेता येतो यावरती सर्व व्हिडिओ भेटून जातील. पण त्याआधी एक लाईक आणि एक शेअर नक्की करा.